Sagar Sarode गेल्या वर्षी जानेवारीमध्येच अग्निवीर म्हणून सैन्यात दाखल झाला. मूळचा वर्धा जिल्ह्यातील कारंजा घाडगेचा. वय अवघं तेवीस वर्ष. घरची स्थिती तशी हलाखीची. वडील शेतमजूर, तर आई घरोघरी डोक्यावर टोपली घेऊन भाजी विकते. भाऊ बेरोजगार, त्याचबरोबर तीन बहिणी. कमवणारे कमी आणि खाणारे जास्त. आपणही कुटुंबाला हातभार लावावा असा सागरचा प्रयत्न होता. सैन्याची पहिल्यापासून आवड, त्यामुळे एन सी सी जॉईन केलं. पुढे अग्निवीर म्हणून संधी मिळाली आणि निवडही झाली. आता घरच्या समस्या दूर होतील, घरच्यांना मदत होईल, आईला दारोदार जावं लागणार नाही, वडिलांना मजुरी करावी लागणार नाही असं सागरचं स्वप्न होतं. पहिले दहा महिने त्याची ट्रेनिंग झाली. नंतर त्याला फिरोजपूर पंजाब इथं पोस्टिंग मिळालं. एक महिन्यात त्यांची बदली झाली. ते सुरजगड राजस्थान इथं रुजू झाले. कामावर असताना ते नेहमी घरच्यांच्या संपर्कात असत. वीस जानेवारीलाही ते कामावर होते. पेट्रोलिंगसाठी जाणार होते. त्याचवेळी त्यांनी घरी फोन करून सर्वांची चौकशी केली होती. फोन ठेवला आणि ते पेट्रोलिंगसाठी रवाना झाले. रात्रीचे दोन वाजले होते. सागर गाडी चालवत होता. त्याचवेळी समोर निलगाय आली. तिला वाचवताना गाडीवरचा ताबा सुटला. गाडीचा अपघात झाला. त्यात सागर गंभीर जखमी झाला. त्याला तातडीनं दिल्लीत हलवण्यात आलं. तासाभरापूर्वी सागर घरच्यांबरोबर बोलला होता, पण पुढच्या तासातच घरच्यांना फोन गेला आणि होत्याचं नव्हतं झालं.
क क तर मला आता याचा तर आधार तुटलाच मला, पण शासनाकडून असं माझ्या मुलगा दुसऱ्या नंबरचा जो मुलगा आहे वैभव नावाचा, हा वैभवसाठी काही ना कधी शासनानं या या याच्या नोकरीबद्दल किंवा कोणत्या इतर याच्याबद्दल काहीतरी मदत करावी अशी माझी विनंती आहे.
जेव्हा ही बातमी त्याच्या आईला समजली तेव्हा तिच्या पायाखालची वाळू सरकली.
कळलं बाप्पा दुसऱ्या दिवशी आम्हाला ॲक्सिडेंट झाल्यानंतर आम्ही वावरातच होतो काम करत. काय मला नाही सांगितलं, बाबाला सांगितलं. त्याच्यामुळे आम्ही शेतातच होतो. होता पण आठवण खूप येत होती मला त्याची. मी रविवारी पाचदा फोन लावले पण फोन नाही उचलला माझ्या मुलांना. मी म्हटलं काय झालं रे बाबू तुले. शेवटी फोन आला तिकडून मग त्यायचा आम्हाला. हो सैन्याचं जातं म्हणत होता तो. आई म्हणे आपण गरीब आहो म्हणे, तीन बहिणी आहे म्हणे, काय भागवशील म्हणे, मी भाजीपाला विकत आहे साहेब. माझी परिस्थिती गंभीर होती. त्याच्यामुळे मी म्हटलं बा आता याची इच्छा आहे तर जा बा म्हटलं, आपण गरीब लोक आहे म्हटलं, आमच्याजवळ काही तेवढं हे नाही होतं, काय करा. एकाएकी अपघात झाला साहेब, काही लक्ष करा माझ्या पोराचं नोकरीचं जमून द्यायचं थोडं.
Sagar यांच्यावर त्यांच्या मूळ गावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी संपूर्ण गाव लोटला होता. sagar हे शहीद झाले. घरचा आधार गेला, पण देशसेवा करता करता त्यांना हे वीरमरण आलं. Iqbal Shaikh, Lokmat dot com, Wardha.